वनभोजनामुळे विद्यार्थ्यांची निसर्गाची ओळख. निसर्गाच्या सानिध्यात गेल्याने विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळतो आणि त्यांना पर्यावरणाचे महत्त्व समजते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खराडा पुनर्वसन येथील विद्यार्थ्यांसाठी नुकतंच एका विशेष वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासाच्या पलीकडे जाऊन निसर्गाची जवळून ओळख झाली. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही सहल डॉक्टर गोपीचंद निंबार्ते यांच्या सरस्वती कृषी आणि ग्रामीण पर्यटन स्थळ चिरवा येथे नेण्यात आली होती. निसर्गरम्य आणि हिरव्यागार परिसरात पोहोचल्यावर विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. या ठिकाणी कृषी पर्यटनाच्या माध्यमातून शेती, झाडे, झुडपे आणि ग्रामीण जीवनशैलीचे दर्शन विद्यार्थ्यांना घडले. वनभोजनाच्या निमित्ताने केवळ फिरणेच नव्हे, तर मुलांनी विविध कलागुणांचे सादरीकरणही केलं. निसर्गाच्या कुशीत विद्यार्थ्यांनी धम्माल मजामस्ती केली. डान्स आणि विविध नकला सादर करून सर्वांचे मनोरंजन केले. घरून आणलेला आणि निसर्गाच्या सानिध्यात तयार झालेला सुग्रास अन्नाचा आस्वाद सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्र बसून घेतला. केंद्रप्रमुख जुगल किशोर बोरकर यांनी विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापन व वन्य प्राण्यांपासून सुरक्षा याविषयीची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली. यावेळी वनभोजन स्थळी सरपंच स्नेहश्री डोंगरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश कुलरकर, उपाध्यक्ष दर्शना खोब्रागडे, मिलिंद डोंगरे, निषेध शेंद्रे, संगीता डोंगरे, केंद्रप्रमुख जुगल किशोर बोरकर, मुख्याध्यापक कमलाकर ठोसरे, मंगेश कांबळे, हेमराज वैद्य, कल्पना वाघमारे, स्वाती लांजेवार यांचा समावेश होता. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि अशा सहलींमुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो असे मत व्यक्त केले. शाळेच्या शिक्षकांनी या सहलीचे चोख नियोजन केले होते. दिवसभर चाललेल्या या वनभोजनानंतर विद्यार्थी निसर्गाशी नाते जोडून आणि गोड आठवणी घेऊन आनंदाने घरी परतले. CT India News प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
चला समोर समोर. मस्त हसते.